नवदुर्गा म्हणजे स्त्रिया जे जे करतात लोकां म्हणजे समाजामध्ये, ते खरंच त्याला कुठलीच तुलना नाही किंवा त्याला कुठली कॉम्प्लिमेंट नाही.
ॲक्चुअली नवरात्री म्हटलं की उत्साह आहे आणि पप्पा आहे तर डबल उत्साह आहे.
फेवरेट जावई म्हणता येईल, त्यानुसार ते छान असं गाईड करतात ते.
ॲक्चुअली डॅडी लोकं जे चाहती आहे, जी जुनी लोकं आहेत त्यांना भेटतात, करतात. पण त्यांना आता राजकारणामध्ये काही असा इंटरेस्ट नाही आहे. संघर्ष झाला आहे त्यांच्यासाठी आणि ते त्यांच्यासाठी आता आम्हाला एकत्र परिवार म्हणून राहणे खूप गरजेचं आहे, मोर दॅन एनिथिंग.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवरात्र उत्सव सुरू आहे आणि आज मी आली आहे आई माऊलीचं दर्शन घ्यायला दगडी चाळीमध्ये. माझ्यासोबत अक्षय आणि योगिता आहेत. स्वागत आहे दोघांचं Lokmat फिल्मीमध्ये.
Thank you, thank you, thank you so much.
आणि खूप छान वाटतंय, देवी इतकी सुंदर नटली आहे आणि आत्ता माझ्या मते संध्याकाळची वेळ आहे, सो देवीला पुन्हा एकदा वेगळ्या प्रकारे नटवत आहेत. कितवं वर्ष आहे अक्षय योगिता आणि म्हणतात ना पूर्वीपासनाचा एक इतिहास आहे, सो आत्ता कसा तो हळूहळू फॉलो होत चाललाय?
हे 52वं वर्ष आहे आणि लकीली तुम्ही ज्या दिवशी आला त्या दिवशी आमची आता साडी चढवली गेली आहे, नेसवली गेली आहे, सॉरी. पण खूप छान वाटतं कारण की मी जेव्हा जेव्हापासून पाहायला लागलो नवरात्री दगडी चाळीमध्ये, ते एक खूप वेगळा फील आहे. आणि तुम्ही आता जर बघितलं की एक सुंदर एनर्जी, एक सुंदर सेट आणि खूप सगळेजण एकत्र मिळून देवीसाठी सगळं त्यांचं पूजन, त्यांची सेवा करतात. खूप छान वाटतं.
योगिता, खरं तर लहानपणापासून हे सगळं बघत असशील, आता एवढी वर्ष झाली आहेत, आता लेकीही आहेत, सर लेकीला पण असं असतं ना की लहान होती तेव्हा कसं होतंय काय होतंय आणि आता छान समजत असेल तिला, सो किती हट्ट करते ती पण देवीला नटवण्या थटवण्यासाठी.
अशी वाटतं ना, ती एक्सायटेड असते. आता आरतीला यायचं आहे, खाली जायचं आहे आणि काय असं सजवत वगैरे असेल तर एकटक बघत असेल काय काय करतात, देवीला आता गजरा घालणार आहे, साडी नेसली आहे किंवा काय ना, ती सर्व असं ऑब्झर्व करत बसते. आणि ती असं पाहिलंच असेल इथे तिथे एक जागेवर पण नसते, इथे पळ तिथे पळ, तर तिचा खेळ चालूच असतो मंडपात.
ओके.
<laughs>
पण माझ्या मते ना हे वर्ष खूप खास आहे कारण डॅडी इथे आहेत आणि दगडी चाळीत एक वेगळाच माहोल आहे, म्हणजे आत्ता पण येताना ते सगळं जाणवत आहे. सो तो माहोल कसा आहे, कारण खूप वर्षांनी आता डॅडी आहेत इथे आणि पूर्ण नवरात्रभर असणार आहे.
नाही, आता बरेच काळ असणार आहेत. पण एक नो डाऊट एक वेगळा ऑरा आहे, एक वेगळी एनर्जी आहे. आणि त्यांच्यासाठी इथं चिंतणारे लोक पण खूप आहेत इथे, त्यांना भेटायला येणारे खूप लाईन लागलेली आहे. पण खूप छान वाटतं की असं प्रेम बघून त्यांच्यावरती आणि त्यांच्यामुळे एक वेगळी एनर्जी मिळते सगळ्या गोष्टींसाठी. सो खूप छान वाटतं. तुला काय वाटतं?
योगिता, कारण खूपच स्पेशल आहे तुझ्यासाठी.
आमची ते शब्द सांगूच शकत नाही, म्हणतात ना आपण ते एक्साइटमेंट लेवल आणि देवी माताची ब्लेसिंग, त्याच्यासाठी किती पण thank you बोला ते कमीच आहे. पप्पा घरी असते म्हणजे आमचं आता पूर्ण परिवार म्हणजे म्हटलं ना एकत्र आहे. आता काय ते इनकम्प्लिटनेस होतं ते पूर्ण झालं आहे आणि म्हणून ते उत्साहाचा लेवल पण फुल ऑन आहे, मुलं पण खुश, आम्ही पण खुश आणि मम्मी पप्पा एकत्र आहेत आणि काय पाहिजे.
पण ना यावेळचं खूप खास मी ह्याच्यासाठी म्हणते कारण आत्ताही नवीन माझ्या मते एक पाहुण्याचं आगमनही होणार आहे योगिता. सो हे तुझ्यासाठी देखील खूप स्पेशल असेल. आई देवीकडे हेच साकडं होतं अक्षय, कारण आधी लेक आहे अर्थात आणि आई देवी असल्यामुळे म्हणतात ना आपलं एक मागणं असतं की घरात लक्ष्मी आली तर सगळंच छान होतं, तर तिच्या पावलामुळे आता सगळंच छान होत राहणार आहे.
हं. नक्कीच, नक्कीच. देवाचाच आशीर्वाद म्हणावा लागेल या गोष्टींसाठी. पण छान वाटतं, की एक नवीन पाहुणा आमच्या घरात येणार आहे आणि ते येत असताना सुद्धा तिचं खूप काय-काय चालू आहे तिच्या करिअरमध्ये. ती इतकं काम करतीये, तर ते खूप छान वाटतं. I am really proud of her. आमची देवी हीच आहे, की इतकं म्हणजे ॲक्चुअली म्हणजे सगळ्याच म्हणजे तुम्ही आहात, नवदुर्गा म्हणजे स्त्रिया जे जे करतात लोकांचं म्हणजे समाजामध्ये, ते खरंच त्याला कुठलीच तुलना नाही किंवा त्याला कुठली कॉम्प्लिमेंट नाही. त्याच्या वरच्या त्या गोष्टी करत असतात आणि ॲट ए टाईम ह्या सगळ्या गोष्टी करणं हे याला काय म्हणा चमत्कारच म्हणावा लागेल. सो चमत्कारच आहे सध्या सगळ्या गोष्टींचा. त्यामुळे छान वाटतं आणि
पण तुझ्यासाठी ब्लेसिंग्स आहेत कारण ना तू इतकी धावपळही करते, सांभाळायचंही आहे. सो ती कशी दगदग सुरू आहे या वेळेला, म्हणजे थोडीशी कमी धावपळ होते का डॅडी असल्यामुळे तो उत्साही आहेच?
ॲक्चुअली नवरात्री म्हटलं की उत्साह आहे आणि पप्पा आहे तर डबल उत्साह आहे. तर ते म्हणजे उत्साह तर ते एक्साइटमेंट थांबवू शकत आणि म्हटलं की आराम करायचं तर इच्छा होणारच नाही आराम करायची. आणि लोकं येतात, लोकं भेटतात आणि ते फिलिंगच छान वाटते. आणि त्याकरिता ऑब्व्हियसली माझ्या मॉमकडून मला जास्त शक्ती आली, I would say. ती तर पॉवर हाऊस आहे आमच्या फॅमिलीची आणि मम्मी म्हणजे ती कधी अशी बसून आराम करत नाही आणि ती हमेशा she is always on a toes म्हणताना ती सर्व घर बघणार, सर्वांची काळजी घेणार, डॅडींचा काळजी घेणार आणि ते I think ते गुण आम्हाला आहे तिचे आणि त्याच्यामुळे I am thankful about it.
<chuckles> तर अक्षय, तू या कुटुंबात जॉईन झाल्यापासनं किती म्हणजे एक फॉलो असतो ना, आपण काहीतरी गोष्टी फॉलो करतो
<laughs>
हं, हं.
प्रत्येक वर्ष. सो आता किती वर्ष झाली तुला की हे दगडी चाळीचं हे सगळं माहिती, म्हणजे अर्थात आधीही माहिती असेल लग्नाच्या आधी हे सगळं. सो किती वर्ष झाली आणि कसा अनुभव आहे?
मला वाटतं की 9 9 एक हां, 18 पासून मला वाटतं की 16 म्हणजे 8-9 वर्ष झाले असतील.
2018 पासून.
त्याच्या आधी पण मी एकदा दोनदा येऊन गेलो होतो. हिच्या काही कझिन्स होते त्यांच्याबरोबर मी यायचो. पण ते सगळं धरलं एक 10 वर्ष झाले असतील. पण इतकी एनर्जी जी आहे ती कॉन्स्टंट आहे. त्यामुळे खूप छान वाटतं, की आपलंपणा वाटतं, की आपण आपल्या इथे आहोत, आपल्या घरात आहोत. म्हणजे असं नाही की आपण दगडी चाळीत आहोत, पण आपल्या घरात आहोत. जो कोणी माणूस येतो त्याला आपलं घर वाटतं हे. आणि हे मला वाटतं की डॅडींनी करून ठेवलंय, की हे आपलंसं वाटणारा माणूस जो आपल्यासाठी खूप काय करून ठेवतो, तेव्हा त्या गोष्टी आपल्यासारख्याच वाटतात.
पण योगिता, खासियत देवीची सगळ्यांनाच माहिती आहे आई माऊलीची. बरेच लांबून लांबून, म्हणजे मी असं ऐकलंय की अमेरिका, दुबई या ठिकाणाहून लोकं देवीची ओटी भरायला येतात खास नवरात्र उत्सवात. सो किती तू वेगवेगळे पण दरवर्षी बघितलंयस, नवसाला पावणारी देवी आहे, बरेच जण नवस करतात. सो तुझ्या लक्षात असणारी अशी देवीचं एक म्हणतात ना काहीतरी खासियत आहे आपल्या देवीची एक छान. सो तुला असे काही अनुभव किंवा असा काही किस्सा सांगावासा वाटेल?
ॲक्च्युली दरवर्षीचाच आहे. जसं तू म्हणजे आता रोज बघणार आणि रोज जेव्हा अनुभवशील तेव्हा युल नो it. ती एक्सप्रेशन देत असते, ते माताच्या चेहऱ्यातून त्यांचे मूड्स कळत असतात. ते कधी म्हणतात जेव्हा जवळजवळ दिवस येतात विसर्जनाचे, ते ते चेहऱ्यावर त्यांची सॅडनेसही दिसत असते. ती फील आपण फील करू शकतो आणि ते फील म्हणजे ते आणखी जवळ वाटतं.
हं. हं.
ती माता असं वाटतं आपल्या जवळच आहे आणि ती feeling is like different only, I tell you. कारण ती तिचे हसणे कधी कसं, कधी वेगवेगळ्या रूपात दिसते, कधी वेगळी साडी नेसली की वेगळी दिसते, कधी अशी यंग दिसते, कधी अशी स्ट्रिक्ट वाटते, कधी एकदम प्रेमळ वाटते. असं तिचं एक ते रूप बघण्यासारखं असतं, रोज रोज अनुभवण्यासारखं असतं ते ॲक्च्युली.
हं. पण तुम्ही असं काही चेंज करत आलायत का? म्हणजे लहानपणापासून तुम्ही बघतायत देवीला, सो आता मोठं झाल्यावर आपला एक वेगळा हट्ट असतो, मी देवीला असं सजवते किंवा आपला एक दरवर्षीप्रमाणे काहीतरी नवीन आलं की आपण चेंज करत राहतो प्रत्येक वेळेला. सो तुमच्या प्रथेमध्ये असे काही ॲड ऑन होत गेले, कारण घरी तुम्ही सगळ्या मुलीच आहात, त्याच्यामुळे ते म्हणतात ना आपलं सजवणं, आपलं प्रसाद दाखवणं किंवा परंपरा आपण वेगवेगळ्या आपल्यानुसार फॉलो करत राहतो. सो तुम्ही असं काही व्हेरिएशन आणलेत दरवर्षी किंवा थोडं जसं मोठं होत गेलं तसं?
तसं देवी माताच्या याला त्या मंडपात थोडे व्हेरिएशन्स होतात आणि तिला सजवायचं कसं त्याच्यावर व्हेरिएशन असतं. दरवर्षी आपल्याला वाटतं आता काय करू, आता देवीसाठी काय करू, तिला कसं सजवू, तिच्यासाठी काय काय सर्व्हिस देऊ त्यांना, असं ते मनात येत राहतं आणि ते दरवर्षीचंच आहे I feel.
येस. हं. Okay. पण असा कुठला प्रसाद तुम्ही फॉलो करता किंवा पहिल्या दिवशी किंवा असं दसऱ्यापर्यंत असं काही प्रसादाचं वेगळं आहे की तुम्ही प्रत्येक दिवशी वेगळं काही फॉलो करता, असं काही आहे, असं सांगू शकशील?
आता नवरात्रीचे 9 दिवस उपवास असल्यामुळे तर जास्त तर देवी माताला फ्रुट्सच चढवले जातात किंवा ते उपवासाला चालणारी गोष्ट असतात ती चढवली जाते.
हं, हं.
आणि नवमीच्या दिवशी आपल्याकडे होम असतं आणि होमच्या दिवशी सर्वांसाठी महाप्रसाद असतं. तर तेव्हा ते उपवास सुटतो खूप जणांचा आणि नेक्स्ट डे आपल्याकडे सर्वांसाठी तो प्रसाद भंडाराच असतो देवीचा.
हं, हं. अक्षय, एवढा सगळा माहोल आहे ना आणि देवीची मूर्ती फार सुंदर आहे, म्हणजे दागिन्यांनी नटवलेली आहे, त्याच्यातही तिला सुंदर नटवतायत आणि डेकोरेशनचं एक वेगळं महत्त्व आहे. सो यंदाचा देखावा कसा आहे आणि काय स्पेशालिटी आहे?
यंदाचा देखावा म्हणजे एक महाल म्हणता येईल. एक उदयपूरचा महाल जसं आपण म्हणतो तसा एक वेगळ्या प्रकारचा महाल त्यांनी तयार केलेला आहे आणि एक खूप पॉझिटिव्हिटी आणि एक खूप नाविन्यपूर्ण असं एक वेगळं काही ना काहीतरी तुम्हाला दिसेल. तुम्ही इथे जेव्हा याल तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी दिसतील. त्यामुळे खूप छान वाटतं आणि इतकी जवळची माणसं येतात आणि इतकं सगळं गेट टुगेदर होतं. ते खूप छान वाटतं त्या सगळ्या लोकांना बघून आणि ते इतकी छान प्रकारे देवाची सेवा करतात, छान वाटतं.
हं. आणि मुलीची लुडबुड आम्ही बघतोय, म्हणजे खास करून जर योगिता समोर असताना मला वडिलांना भेटायचंय, बाबा कुठे, असे तिची विचारणा असते. सो तूही या गडबडीत असलस त्याच्यामुळे शोधाशोध तिची सुरूच आहे तुझ्या बाबतीत.
हा, शोधाशोध सुरू असते, पण आमचं लक्ष नेहमी तिच्याकडेच असतं की ती कुठे जाते, काय दिसते, आमचे डोळे फिरतच असतात.
हां.
पण असतं, सगळ्यांची लाडकी आहे ती आणि ती खेळत असते, पण सगळ्यांची चाळीमधल्या सगळ्यांची लाडकी असल्यामुळे ती सगळ्यांची फ्रेंडशिप करते, सगळ्यांशी बोलते, गप्पा मारते, छान वाटतं.
खेळत असं सर्वांचं लक्षही असतो तिच्यावर. ती आणि माझ्या बहिणीचा मुलगा नमो, ते दोघं जे असे आहे ना, ते दोघं एक जागेवर नसतात.
हं.
हा, जय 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 आणि वीरू आहेत ते.
बॉईज इथे तिथे.
अच्छा.
हां, म्हणजे ते सोडायला पण कधी-कधी मग रडणार, मग मी तुला सोडायला येते, मग
हो. आणि
अरे
तो जेवल्याशिवाय मी जेवणार नाही.
दोघांचं झालं.
बापरे!
इतपत त्यांचं नमा आणि राधा म्हणजे जय आणि वीरू की जोडी आहे.
दोघांचं एकत्र, सर्व एकत्रच असतं. <laughs>
पण योगिता, ही बातमी जेव्हा डॅडींना सांगितली असशील, कधी सांगितली आणि तेव्हा डॅडींची रिएक्शन? ऑलरेडी आधी नातीसोबत इतकं छान त्यांचं ट्युनिंग आहे ना, सो आताही ते उत्सुक असतील अर्थात, पण पहिले सांगितलंस तेव्हा काय रिएक्शन होती डॅडींची?
डॅडी खूप खूप हॅपी असते. पप्पांना मुलं खूप आवडतात, लहान मुलं, तर ते तर खूपच हॅपी आणि त्यांनी आशीर्वाद दिलाय काळजी घे म्हणून. ऑब्व्हियसली ते लक्ष तर देतातच पप्पा, सर्वांवर बरोबर लक्ष असतं. माझ्या दीदीचं, माझ्या भावांची मुलगी आहे वगैरे, तर घरच आमचं टचवूड देवाच्या कृपेने गोकुळ आहे आणि ते सर्वांच्यावर त्यांचं मेन लक्ष असतं. असं नाही की ते आपले बिझी असले पण ते पूजा पण करत असले पण त्यांचं लक्ष असतं की मुलं काय करतात, ते कुठे काय चढले कुठे का गेले कुठे, कोण आहे त्यांच्यासोबत, ते डॅडीचं हमेशाच लक्ष असतं.
अक्षय, जावई आणि सासरे असं एक छान नातं आहे तुमच्यामध्ये, पण तरी सगळ्यांचे डॅडीज आहेत. तुझ्यासाठी तो अनुभवही वेगळा असेल, कारण खूप वर्षांनी म्हणजे 18 वर्षांनी जवळपास डॅडी आता दगडी चाळीत आले, त्यामुळे इतका उत्साह पाहायला मिळतोय आपल्याला. तुझं एक छान रिलेशन आहे त्यांच्यासोबत. आल्यानंतरच्या काय एकंदरीत गप्पा तुझ्या करिअर विषयीच्या त्या विचारत असतील, काय एकंदरीत गप्पा होतात तुम्हा दोघांच्या?
नाही, ते वर्षभरात तुम्ही काय केलंय याचा लेखाजोखा घेतात, की तुम्ही कुठे काम करताय, कुठला पिक्चर करताय किंवा बिझनेसमध्ये काय केलं, ग्रोथ काय झाली, तुम्ही कुठे चुकलात आणि काय करायला पाहिजे किंवा काय यांचा गायडन्स असतो. तो त्यांच्याकडनं काही गायडन्स मिळतो की तुम्ही असं नका, तसं करा. सो खूप छान गायडन्स देतात आणि एक जसे माझे वडील मला गाईड करतात की अरे तू हे काय करतोय, ते कर, तसंच हे वडिलासारखे गाईड करतात आणि सगळ्यांचे डॅडी आहेत, माझे डॅडी आहेत.
अर्थात.
माझे म्हणजे फेवरेट जावई म्हणता येईल, त्यानुसार ते छान असं गाईड करतात ते आणि त्यांच्यामुळे खूप छान गायडन्स मिळतो, एक वेगळा एक्सपिरियन्स आहे त्यांचा. त्यामुळे ज्या आपल्याला माहीत पण नसतात त्या गोष्टी इम्प्लिमेंट केल्या की ते गोष्टी घडतात आपोआप आणि ते छान प्रकारे होतात.
आणि आता माझ्या मते 8 वाजता एक खूप महाआरती असते आणि त्या आरतीसाठी बरीच मंडळी लाईन लावून उभी असतात आणि खूप गर्दीही होते. सो त्या महाआरतीचं महत्त्व योगिता आम्हाला सांगशील, कारण बरीच गर्दी आत्ताही आम्ही पाहिली, आत्ता जस्ट 7 वाजून गेले तरी बरीच गर्दी आहे. सो 8 वाजताची जी आरती असते त्याचं काय खासियत आहे, महत्त्व कसं सांगशील?
ॲक्च्युली आपली आरती आहे ना, लोक ॲक्च्युली मनापासून श्रद्धेने करतात. असं नाही की पटपट पटपट आवरली आरती झाली असं नाही आहे. आरती म्हणजे एक टाईपचं ना ऑब्झर्वेशन आहे, ते देवीच्या प्रती सर्व देवांची आरती केली जाते. एक काही लोक तर ट्रान्समध्ये जातात आणि कधी कधी जसे दिवस वाढतात आरतीही वाढत जाते. जसं की आमची दसऱ्याला तर एक तास, जवळजवळ एक तासची आरती असते आणि तेव्हा लिटरली लोक लाईन थांबवली जाते, जी उभे आहेत ती उभेच राहतात आणि सर्व ती एन्जॉय करतात. ते माताचं ते रूप बघण्यासाठीच फिलिंगच वेगळी असते आरतीची. ते आरती एक अनुभव आहे.
खूप छान.
अर्थात आणि ही आरती आम्हालाही अनुभवायची आहे. पण जाता जाता एक नक्की विचारेन, डॅडी आत्ता आरतीला येणार आहेत का? आणि आता तब्येत वगैरे कशी आहे? आणि डॅडी आता पुन्हा समाजकार्यात पुन्हा त्यांचा सहभाग सुरू होणार आहे का? एकंदरीत काय प्लॅनिंग आहे, काय सांगशील?
ती हे सांगेल. <laughs>
<laughs> ॲक्च्युली डॅडी लोकं जे चाहती आहे, जी जुनी लोकं आहेत त्यांना भेटतात, करतात. पण त्यांना आता राजकारणामध्ये काही असा इंटरेस्ट नाही आहे. त्यांना आता इतके वर्षानंतर म्हणून एक ॲज अ नाना म्हणा, दादाजी म्हणा, त्यांना त्यांच्या घरी परिवार बरोबर वेळ घालवायचा आणि वयानुसार असतं ना ते थोडंसं आपला त्यांची हेल्थची काळजी घेणे आमच्यासाठी ॲज अ परिवार खूप महत्त्वाचं आहे.
आणि गाईडलाईन असेल, गाईडलाईन तर त्यांचे अनुभव ते सांगत असतात की कसं मी केलं, तुम्ही अशा प्रकारे करण्याचा प्रयत्न करा.
आणि आयुष्य हो.
सो गाईडलाईन त्यांचा आहेच, पण मला नाही वाटत की सक्रिय राजकारणात ते येतील असं मला तरी वाटतं.
आहे. आणि आम्हालाही असं वाटतं ना, त्यांनी आता ह्या टायमाला त्यांनी खूप कष्ट स्ट्रगल केलं आहे, खूप संघर्ष झाला आहे त्यांच्यासाठी आणि ते त्यांच्यासाठी आता आम्हाला एकत्र परिवार म्हणून राहणे खूप गरजेचं आहे, मोर दॅन एनिथिंग. <laughs>
आणि आई जगदंबेचरणी हीच प्रार्थना आहे की तुमचं कुटुंब असंच एकत्र राहू दे आणि छान हसतं खेळतं राहू दे. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हा दोघांना.
Thank you, thank you
Thank you.
Thank you.
so much.
जय माता दी.
जय माता दी.